दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांनी बुधवारी शहरातील HSR टाकी जुळे सोलापूर रूपाभवानी चौक या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर स्टेशनची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधिकारी अनिल चराटे आदी मान्यवर उपस्थित होते. शहरातील घरोघरी घंटा गाडीद्वारे कचरा कशा पद्धतीनं गोळा करण्यात येतो, रोज किती टन कचरा जमा केला जातो, नंतर तो ट्रान्सफर स्टेशन या ठिकाणी ओला आणि सुखा विलगीकरण करून त्या ठिकाणी मोठ्या RC hook loader वाहनातून कचरा डेपोला जातो. तसंच दैनंदिन येणाऱ्या या कचऱ्यावर बायो एनर्जी प्लांट येथे प्रक्रिया करून या ठिकाणी वीज निर्मिती आणि खत निर्मिती केली जाते. तसंच या ठिकाणी कशा पद्धतीनं कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते आदी संदर्भामध्ये त्यांनी माहिती घेतली. बायो एनर्जी या ठिकाणी 3 मेगावॅट वीज निर्मिती, 20 ते 25 टन दररोज कंपोस्ट खत तयार केलं जातं. तुळजापूर रोड येथील नवीन तयार करण्यात आलेल्या मृत प्राणी यांची विद्युत दाहिनीची पाहणी करून त्यांनी माहिती घेतली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.